नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव, सोलापूर कांदा बाजार भाव, नाशिक कांदा बाजार भाव, पुणे कांदा बाजार भाव, मुंबई कांदा बाजार भाव, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक कळवण कांदा बाजार भाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजार भाव. आजचा लेटेस्ट कांदा बाजार भाव काय आहे सविस्तर चर्चा करूया. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळते, परंतु आता आजच्या मितीला अमरावती या ठिकाणी 2400 रुपयाचा बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये 2100-2200 रुपयाचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन तसेच कांदा असेल, तूर असेल या सर्व पिकांचे बाजारभाव वाढणार आहे. आजच्या मितीला जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव थोडेसे वाढले आहे. कांद्याचे बाजारभाव सुद्धा वाढायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील कांद्याच्या बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबून प्रेस करा. आज पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, या सर्व ठिकाणी 15 ते 22-23 रुपये टॉपचा मार्केट रेट आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा बाजारभाव. यामध्ये संगमनेर मार्केट जे आहे 3780 क्विंटल अवकल्ले, 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 20 रुपये आपल्याला संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर कळवण मार्केटमध्ये 8300 क्विंटल अवकल्ले, 500 ते 1890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 18.9 रुपये आपल्याला कळवण या ठिकाणी पाहायला मिळतो. यानंतर पुणे मार्केट, पुण्यामध्ये 9280 क्विंटल अवकल्ले, 300 ते 1950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये. सरासरी दर 3 रुपये ते 19.5 रुपये पुणे येथील मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सरासरी दर 3 ते 19.5 रुपये. सोलापूर मार्केट 8007 क्विंटल अवकल्ले, 600 ते 2200 रुपयेचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर 6 ते 22 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, अमरावती मार्केट 370 क्विंटल अवकल्ले, 500 ते 2400 रुपयाचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 24 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे अकलूज मार्केट 1600 रुपये, कोल्हापूर 1700 रुपये, अकोला 1500 रुपये, चंद्रपूर 2100 रुपये, सोलापूर 2200 रुपये प्रति क्विंटल, धाराशिव 1400 रुपये, पाथर्डी 1400 ते 1600 रुपये, जुन्नर 1700 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच नाशिकमध्ये 1400 ते 2000 रुपये, कामठी 1900 रुपये, त्याचबरोबर पुणे मोशी 1400 ते 1800 रुपये. अमरावती मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी कामठी 2000, येवला 1300 रुपये, सिन्नर 1354 रुपये, कळवण 1700 रुपये, चांदवड 1600 रुपये बाजारभाव आहे. संगमनेर 1751. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे टॉप मार्केट रेट. सिन्नर 1354, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत 1800 ते 2000 रुपये, राहता 1800 ते 2000 रुपये. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.